ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई येथे असणारे व अनेक लोकांची मदत करून त्यांच्यासाठी देवदूत ठरणारे असे स्वामींचे लाडके सेवेकरी श्रीयुत धर्मेशभाई गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये चिसौका तेजस्विनी काटकर यांच्या हळदी समारंभावेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे शुभेच्छारूपी नामस्मरण हळदी समारंभासाठी आलेल्या पै पाहुण्यांकडून करण्यात आले.
स्वामी समर्थ, ओम श्री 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 स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
रंगलो तुझ्या नामात, रमलो तुझ्या ध्यानात, हरवलो तुझ्या लोचनी. स्मरुणी तुझेच रूप जन्मोजन्मी माझ्या मनी, लीन झालो तुझ्या चरणी. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू. अक्कलकोटीचा मालक तू, आम्हा लेकरांचा पालक तू. हे स्वामी राया, राहू दे तुझी माया. हे.